तुझा रस्ता
थोडासा जवळ घे. माईक चालू आहे.
तुझा रस्ता सरळ सोपा जरी नाही, तुझा रस्ता सरळ सोपा जरी नाही, मला ही काळजी परतायची नाही. तुझा रस्ता सरळ सोपा जरी नाही, मला ही काळजी परतायची नाही. तुला कौतुक कशाचेही कसे आहे, तुला कौतुक कशाचेही कसे आहे, तुला किंमत कशाचीही कशी नाही. जगापेक्षा तुझी सोबत बरी कारण, जगापेक्षा तुझी सोबत बरी कारण, जगापाशी गती आहे मिठी नाही. जगापेक्षा तुझी सोबत बरी कारण, जगापाशी गती आहे मिठी नाही. आज ती नजरेस पडली आहा हा, आज ती नजरेस पडली आहा हा, पाहुनी गालात हसली आहा. आज ती नजरेस पडली आहा हा, पाहुनी गालात हसली आहा हा. शेर गोंदवला तिचा मी कागदावर, शेर गोंदवला तिचा मी कागदावर, दादशाहीतून झरली आहा. शेर गोंदवला तिचा मी कागदावर, दादशाहीतून झरली आहा हा. फुंकरीला ही तिच्या आहे नजाकत, वेदना सुद्धा बरळली आहा. फुंकरीला ही तिच्या आहे नजाकत, वेदना सुद्धा बरळली आहा हा. तिरप नजरेची तिच्या ओठास टेकून एक सायंकाळ विजली आहा. तिरप नजरेची तिच्या ओठास टेकून एक सायंकाळ विजली आहा हा. मोगरा गंधाळला जेव्हा उशाशी, काय मग ती रात्र सरली आहा. गोड नखरे हातवारे ते इशारे, गोड नखरे हातवारे ते इशारे, पाहताना हौस फिटली आहा. आहा हा आहा हा आहा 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 हा. जीभ अनुप्रासात भिजली आहा आहा हा आहा आहा हा. जीभ अनुप्रासात भिजली आहा हा. सारते जेव्हा तिने ते केस मागे, सारले जेव्हा तिने ते केस मागे, काय सुंदर ओळ सुचली आहा. या कट्यारीची अजबशी रीत होती, ह्या कट्यारीची अजबशी रीत होती, काळजाच्या आत घुसली आहा. आज ती नजरेस पडली आहा हा, पाहुनी गालात हसली आहा. धन्यवाद.